मोबाईल नंबर सांगा.
965784 4188.
965784 41.
88.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन. मी आलो मुरगुड येथे आणि आठवडी बाजार पाहू शकताय. बैल, म्हैस, त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यांचा बाजार. आता तुम्हाला दाखवत आहे आठवडी बाजार म्हैसींचा. मुरगुड बाजारचे अपडेट पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, मोरा म्हशी बघू शकताय मुरगुड बाजार येथील. हा आहे म्हैस गायींचा बाजार मुरगुड येथील. पण आहेत बघा मुरा म्हस. हो दादा, तुमच्या गाव कोणतं? कासारवाडा. व्यापारी.
होय होय.
मोबाईल नंबर काय तुमचा?
94035 48 55 9.
94035 48 55 9. एनी टाईम कधी पण म्हैस असतात ना. जर म्हशी पाहिजे असले तर या दादांना कॉल करून तुम्ही म्हशींचे दर वगैरे पाहू शकताय. इकडे पण आहे बघा, 65,000ची म्हैस आहेत बघा, पाहू शकताय. इकडे गाय आहे. गाव कोणतं? पुंगाव शिरगाव. इकडं पण आहे. इकडे व्यवहार चालू आहे बघा.
आमचा काय हे आहे जा.
काय व्यवहार चालू आहे का? गाव कोणतं?
व्यवहार चाला, व्यवहार चाला.
गाव कोणतं?
हो मन जा, हो मन.
ओके.
हो मन वायदे उधार रोख वायदे आहे.
गाव कोणसा? मासुर्ली.
ए किती महिने रे?
पाहू शकता मित्रांनो.
ए पुरा किती महिने आहे? 2.5-3 महिने आहे.
कुणाची हो?
हो, बोला की, बोला की, शूटिंग चालू आहे, बोला की.
बोला की, व्यवहार चालू आहे त्यांचा. ओके ओके, दिलेला आहे, व्यवहार चालू आहे इकडे.
व्यवहार चालू आहे, व्यवहार चालू आहे, बोला, व्यवहार चालू आहे.
मित्रांनो, मुरगुड बाजार एकदम खतरनाक म्हणजे जाम भरलेला आहे बघा. म्हैस, गाई, शेळ्या, मेंढ्या सर्व काही आपल्या मुरगुड बाजारमध्ये मिळतात. आणि हा आहे म्हैस आणि गाईंचा बाजार. इकडं पण आहेत बघा. गाव कोणतं? मुरगुड. व्यापारी काय? व्यापारी आहे. एनी टाईम कधीही म्हशी भेटणार. तुमचा मोबाईल नंबर? निगवे खालचा. 840 792 78 78. आणि मुरगुडचे आहेत, त्यामुळं कॉल करू शकताय. आपल्या भागातील आहेत. जर पाहिजे असेल तर म्हैस तर कॉल करू शकताय. धन्यवाद. मुधोळ तिट्टा. इकडं पण आहेत बघा. मोबाईल नंबर सांगा.
965784 4188.
965784 41 88.
88. हां.
एनी टाईम कधीही म्हैस मिळणार ना?
एनी टाईम कवा बी.
केव्हा पण पाहू शकता.
हां.
आणि गाव कोणतं?
मुदाळ.
मुदाळ. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
इकडे घ्या की, इकडे घ्या, इकडे मारा की, डॉक्टर इकडे आहेत.
ओके. यूट्यूबला अपडेट सांगायचे, मुरगुड अपडेट, बाजारची.
घ्या इथं सर.
बाजारची अपडेट.
मुलाखत देतो, घ्या यांची मुलाखत. अहो, यांची मुलाखत, डॉक्टर आहेत, खरंच घ्या.
होय.
डॉक्टर आहेत.
डॉक्टर आहेत म्हणून मुलाखत घ्या. हो, चेष्टा करत नाही तुमच्या.
लबाड बोलणार नाही.
हां हां.
सांगा हो.
सांगाव काय कामाची?
बोला की तुम्ही घ्या तर तुमचा माईक.
कशावर डॉक्टर आहे?
काय बोलायचं सांगा, मी सांगतो तुम्हाला. हे अपडेट द्यायसाठी हो. हे मोबाईलला येते अपडेट, मोबाईलला अपडेट येते.